नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 2 July 2025, वार बुधवार, सकाळचे वाजले 8:30 ते 8:45. आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजचे जे आवक आहे दररोजच्या सारखेच आवक आहे. इकडे दोन शेड पूर्ण पॅक आहे आणि ग्राउंडवरती तीन लाईन या ट्रॅक्टरच्या आहे. उर्वरित आवक आहे फक्त एवढीच आवक मित्रांनो. मापत असेल 500 ते 600 रुपये, 500 ते 600 नगांमध्ये आवक असेल, जास्त करून आवक पण नाही. पण बाजारभावाची परिस्थिती बघता मित्रांनो, मागच्या आठवड्यापासून बाजारभाव खूप तफावत झाली. जे बाजारभाव मागच्या गेल्या 15 दिवसात होते जवळपास 2200, 2500 ते 2600 रुपयेपर्यंत बाजारभाव गेले होते, तेच बाजारभाव आज आपल्याला 2100 ते 2200 रुपयेपर्यंत हायेस्ट बघायला मिळत आहे. आणि सरासरी कांद्याची परिस्थिती बघता मित्रांनो, कांदे पण चाळीमध्ये खराब व्हायला लागले, त्याच्यामुळे कांदे शेतकऱ्यांना खराब होऊन पण सरासरी तोच भाव मिळतोय. कारण आतापर्यंत मार्केटने जवळपास 2000 रुपये गाठायला पाहिजे होतं सरासरीचे, परंतु तशी परिस्थिती नाही आहे. बघू मित्रांनो, या महिन्यामध्ये काही बाजारभाव वाढत आहे की नाही आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव काय चालतात, नेमकी सरासरी किती चालते ते तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर farmasset या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, चॅनलवरती कनेक्ट राहा येणाऱ्या अपडेटसाठी. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. पहिले ट्रॅक्टरचा व्हिडिओ येईल, नंतर पिकअपचा 5 ते 6 मिनिटानंतर व्हिडिओ येईल. सरासरी कांदा बाजारभाव काय चालले ट्रॅक्टर आणि पिकअपमधील तुम्हाला दोन्ही पण बाजारभावाचा एक सरासरी अंदाज येईल. तर चला मित्रांनो, जाणून घेऊ आजचे पहिल्या नगापासून बाजारभाव काय राहिले. पहिला नग आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे, डबल पत्ती कांदा आहे,
काल काय विचार?
Super quality. काय भाव गेला?
1780.
1780 रुपये, 1800 20 रुपये कमी. कुठला आहे आता कांदा, कुठला आहे आपला?
गोळाखाल कनाशी.
कानाशीचा कांदा आहे, 1780 रुपये गेला. बियाणं कोणते भाऊ आहे?
एलोरा गुलाबी.
ओके. गोल्टी मित्रांनो, दुसरा नग आहे गोल्टीचा, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली? 900 रुपये जवळपास. कुठली दादा गोल्टी? ओके. क्वालिटी चांगली मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, कोकणी माल आहे गावठीमध्ये. काय भाव गेला हो दादा? 1551 रुपये, 1550 रुपये. क्वालिटी बघू शकता, खारणगावचा कांदा आहे. तालुका कोणता हो दादा? ठीक. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता.
बोललो होतो मी तुला कंप्लीट.
काय भाव गेले? 600 रुपये. कुठली दादा गोल्टी? कुंभारीची गोल्टी. ठीक. कुंभारीकर काय भाव गेला? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 55 प्लस साईज आहे, 50 ते 55 साईज आहे, थोडा मीडियम मिक्स आहे. काय भाव गेला माऊली?
दररोज मार्केटमध्ये तुम्हाला काही डोकं बिकं आलं का नाही? काही नाही, तू पाट्या टाकू टाकू जाम आहे.
किती गेला?
1290.
1290 रुपये. कुंभारीचा कांदा आज कमी गेला म्हणता, 1290. ओके. क्वालिटी जबरदस्त आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय भाव गेला?
19.
1900 पूर्ण.
हा.
ठीक आहे, 1900 रुपये झाला. 19 किती?
15.
1915 रुपये. कुठला आहे आता कांदा, कुठला आहे?
20.
तालुका?
कळवण.
कळवण तालुक्याचं बियाणं कोणतं आहे?
येलोरा.
येलोराचं बियाणं. कसं काय निघू राहिले आता कांदे?
बरं.
म्हणजे चाळीतून काढता नाही?
नाही, काय नाही, एक दोन कॅरेट खराब निघाल.
एवढ्या ट्रॅक्टर मागं.
हा.
ठीक आहे, धन्यवाद. केले दादा 1550 रुपये. मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 1550 रुपये, 15.5. कुंभारी काका माऊली, क्वालिटी बघू शकता मित्रांनो. 1151 रुपये, 1150. दाव चढी का? 811, 711 रुपये.
700.
रिजेक्शन आहे मित्रांनो, 711 रुपये.
13.
पूर्ण 1300 रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता. पूर्ण 1300 ना?
हो.
ठीक आहे, 1300 रुपये, 1300. क्वालिटी बघू शकता कांद्याची. वडाळी भुई, वडाळी नजीक आहे का?
नजीक.
ठीक आहे, धन्यवाद. 1600 गेला का? ठीक आहे, 1600 रुपये झाला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे. आपला आहे कांदा?
हो, आपला.
कुठला कांदा आहे?
दोन गाववाडी.
ठीक आहे, बियाणं कोणतं आहे काका याचं?
बियाणं नाही येणार रक्षण.
ठीक आहे, आणि कसं काय आता काय वाटते परिस्थिती कांद्याची सरासरी?
परिस्थिती कांद्याची म्हणजे आता हाच ट्रॅक्टर मागच्या हप्त्यामध्ये 1900 रुपये गेलेला होता.
बरोबर.
हाच माल होता.
300 रुपयाने आज डाऊन गेला कांदा.
डाऊन झाला.
आणि कांदे कसं काय निघू राहिले चाळीमधून निघते?
कांदे तसे काही एवढे काही खराब वगैरे नाही निघते एवढे.
एवढं ट्रॅक्टर माग किती निघाल तरी खराब?
साधारणतः 3 एक कॅरेट निघाले.
3 एक कॅरेट निघाले, म्हणजे खराब व्हायला सुरुवात झाली जवळपास.
हा, झाली सुरुवात.
मार्केटची काय परिस्थिती वाटते, परवडतंय का या भावामध्ये?
मार्केटची परिस्थिती अशी आहे का या भावात तर परवडत नाहीच ते.
बरोबर.
पण मग आता विलाज नाही त्याला.
भांडवलासाठी करायचं.
भांडवलासाठी करावं लागतं.
बरोबर, टोमॅटोचं भांडवल, बाकीचं पेरण्याचं भांडवल. ठीक आहे, चालेल, चला, ओके.
51.
1451 रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेजमध्ये मीडियम साईजमध्ये 1451. गाव कोणता आता?
देवपूर.
देवपूरचा कांदा आहे. ठीक, ॲव्हरेजमध्येच मित्रांनो, मीडियम साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका? 1315 रुपये गेला. ठीक आहे, 1315 रुपये गेला मित्रांनो ॲव्हरेजमध्ये. गाव कोणतं काका? सिंदवड. दादा किती गेला हा? 1480 रुपये. आंतरवेलीचा कांदा आहे, 1480. बियाणं कोणतं आहे दादा याचं? घरगुती. ठीक आहे, धन्यवाद.
गोल्टी काय भाव गेला?
680.
680.
ठीक आहे, कुठली? कुंभारी. गावठी आहे मित्रांनो, गावठी गोल्टी. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली दादा गोल्टी? 500, 550 ना? 525. ठीक आहे, 525 रुपये. शिंदेकर सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 45-50 प्लस साईज आहे, थोडा ॲव्हरेज मिक्स आहे त्याच्यामध्ये. काय भाव गेला हो? 15 1499, 1500 रुपये.
1499.
शिंदपाडा कुठं आला? क्वालिटी चांगली मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे, साईज चांगली कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली?
1541.
1541. कुठला आहे कांदा? शिरसगावचा कांदा आहे मित्रांनो, 1541 रुपये. ठीक. गावठीमध्ये मित्रांनो कोकणी कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. गरवा कलर मध्ये, खाकी कलर. काय भाव गेला? 14 किती भाऊ, किती गेला?
1440. कुठला आहे कांदा? देवसानेचा कांदा आहे मित्रांनो, 1440 रुपये. चाळीमध्ये होता का दादा? कसं काय निघू राहील कांदे?
चांगले आहेत.
किती निघाले खराब याच्या मागे? खराब किती निघतं याच्यामध्ये?
5 कॅरेट निघाली.
ट्रॉलीला?
नाही.
मग सगळं ठीक आहे. 1416 रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेजमध्ये मीडियम मिक्स आहे कांदा. 1416 रुपये. मुखेड. 1488 रुपये, 1488 रुपये, 1488, 1488. कुठले दादा? अकराळी. हो. ओके. 650 रुपये गेले मित्रांनो, 650 रुपये. गोल्टी चिंचखेड का मालक? काय भाव गेली गोल्टी आज? 900. गोल्टा साईज मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, सुपर गुलाबी कलर मध्ये चिंचखेड. काय परिस्थिती काका, मार्केटमध्ये परवडतंय का मार्केटमध्ये?
आहे ते ठीक आहे.
आहे ते बरं आहे आता काय.
आहे ते ठीक आहे म्हटलं ना.
550 रुपये गोल्टी मित्रांनो, 550 रुपये. गाव कोणता? चिंचखेडच. गावठी कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, कोकणी माल आहे, शिंदे दिगरचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. काय भाव गेला?
1415 गेला भाऊ.
1415. कुठला आहे आता कांदा? ठीक आहे, धन्यवाद. काय परिस्थिती भाऊ आज मार्केटची? काय
150-150 डाऊन आहे.
डाऊनच आहे. ठीक आहे, धन्यवाद. काय गेला माऊली हा? 13 किती भाव? 1300 पूर्ण. कुठला आहे कांदा? शिंदे दिगरचा कांदा आहे मित्रांनो, 1300 रुपये गेला. ठीक तर काका, गावठीमध्येच आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, कोकणी माल आहे. 13 किती? 1251 रुपये, 1250 रुपये ॲव्हरेज माल आहे, 1250 रुपये. शिंदे दिगर. 1456 रुपये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, 1456 रुपये कांदा. सुकेना सुकेना मीडियम साईजमध्ये डबल पत्ती मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्ती कांदा आहे, 1513 रुपये गेला. ठीक मित्रांनो, पिकअपची निलाव चालू आहे, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत घेऊ. काय बघले दादा? क्वालिटी बघू शकता, 1425 रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. कुठले काका?
उगावकडे.
उगावखेडे. 1200 रुपये. कुठला आहे कांदा? नांदुर्डीचा कांदा आहे मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, 1200 रुपये गेले. ठीक. काय बघायला माऊल्या?
1290.
1290 रुपये गेला, 1300ला 10 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज. कुठला आहे आता कांदा? देवरगावचा कांदा. 1292, 1300ला 8 रुपये कमी गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1300ला 8 रुपये कमी, 1292, 1200 रुपये, 1250 रुपये झाला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे आता कांदा? 593, 593 रुपये गोल्टी. कुठले आहे दादा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कलर आहे, डार्क कलर मध्ये कांदा आहे. 14 किती?
14 1.
1401 रुपये. कुठले काका? येवल्याचा कांदा आहे, 1401 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चाळीमधून कस का निघू राहिले कांदे आता? चांगले माल. ठीक. 590 रुपये, 1290 रुपये गेले. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1290. कुठले आता कांदा?
ओके. गोल्टा साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. ड्रायमध्ये गोल्टा एक साईज. काय हो झाला हा गोल्टा? 902 रुपये. ठीक आहे, 902 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, गोल्टा साईज. क्वालिटी चांगली मित्रांनो कांद्याची. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. साईज यायची 45 ते 50 प्लस. कुठला आहे आता कांदा? नांदुर्डीचा कांदा आहे. 1610 रुपये झाला ना? ठीक, 1610 रुपये, 1610. ओके. 1414 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गुलाबी कलर. कुठले आता कांदे? कुठले? सावरगावचा कांदा. बियाणं कोणतं आहे याचं? येलोरा.
1252.
1252, 1250. कुठला आहे कांदा? आहेरगावचा कांदा आहे. 1599 रुपये, 1600 रुपये. क्वालिटी बघू शकता, गावठी माल आहे मित्रांनो, कोकणी माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, खाकी कलर मध्ये माल आहे. 1599. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे?
कवडा सर जिनका राऊत.
तालुका सुरगाणा, दिंडोरी तालुका. ठीक आहे, 1599. याचं बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं. ठीक आहे, धरा. 1655. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, 1655 रुपये. कुठला आहे आता कांदा? तालुका कळवण तालुका. ठीक आहे, 1655 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, 1655. 1500 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. 1500. कुठले काका? नांदूर मधमेश्वर. याचं बियाणं कोणतं आहे? येलोराचं बियाणं. काय गेला दादा? 1490 रुपये, 1500ला 10 रुपये कमी. कलर चांगला आहे कांद्याचा, क्वालिटी बघू शकता कांद्याची. साईज आहे 50 प्लस. कुठले? एक लारा. काय बघायला?
1425.
1425. ठीक, कुठले आता कांदा?
आनंद काटा गावात जुरं मार्केट.
1425 रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा?
राजापूर.
राजापूर.
काही समस्या?
काय बघले दादा?
1490.
1490 रुपये, 1490 झाले. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईज मध्ये. कुठले काका? कांदळाचा कांदा आहे. ठीक आहे, हा हा युट्यूबला. ओके, धन्यवाद.
1100 रुपये.
1100 रुपये मित्रांनो रिजेक्शन मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1100 रुपये. कुठले दादा?
करंजवाल.
ठीक,
1301.
1301 रुपये, 1301. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा?
हो ना.
माऊली पुरे
15. वरखेडा.
पुरे गेले 15. ठीक आहे, 1500 रुपये झाला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, क्वालिटी चांगली आहे डबल पत्तीमध्ये. वरखेटाचा कांदा आहे का? 1299 रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, कोकणी माल आहे कांद्याचा, गावठीमध्ये कांदा आहे. 1299, 1300 रुपये जवळपास. गाव कोणता दादा?
ननाशी.
कनाशी. ठीक, नानाशी नानाशी.
ननाशी.
ठीक, काय वगैरे दादा? 1299 रुपये. आपण 1299, 1300 रुपये गेला. चोपडा कांदा आहे मित्रांनो. कुठला आहे आता कांदा?
अंबाड नामचे अंबाड.
अंबड. कुठं तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी. आपला काय गेला?
1101.
1101 रुपये मित्रांनो. रिजेक्शन मध्ये कांदा आहे हा. काय पावसात काढेल होता का? ठीक. कुठला आहे कांदा?
नानाशी अंबाड.
ठीक आहे काका, नमस्कार.
नमस्कार.
बोला ना.
आज मार्केट डाऊन झालं, पूर्ण डाऊन झाला मार्केट. हा 1780 झाला का आज 1351 झाला.
फक्त 1351 रुपये गेला आज.
1351 गेला.
त्याच्या आधी किती गेला होता?
1780.
1780. कुठले आपण?
आम्ही उगावचे.
ओके, धन्यवाद. 1375 रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1375, 3:45. गाव कोणता आता? दावचवाडीचा कांदा. काय वगैरे माऊली? 1400 रुपये. कुठला आहे कांदा? नानाशी. ठीक आहे, 1400 रुपये गेला मित्रांनो. ॲव्हरेज मध्येच आहे, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता. 1400. 1600 रुपये. ठीक आहे. कुठला आहे कांदा?
करंजाळीचा.
1610 रुपये ना?
नाही नाही, हा 10.
10 आहे. गाव कोणतं बोलले?
करंजाळी.
ठीक आहे, करंजाळीचा कांदा 1451. ठीक आहे, 1451, 1450 रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. कुठले काका? गाव कोणतं? सावरगाव. 1370. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, चाळीमधला कांदा आहे. 1370 रुपये. गाव कोणतं माऊली आपलं? नांदोली. 1212 रुपये. 1500 रुपये गेला. कुठला आहे आता कांदा? नांदुर्डीचा कांदा आहे, 1500 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी, डबल पत्ती. बियाणं कोणते भाऊ? येलोराचं. आपले किती गेले? 1212 रुपये. ठीक आहे, 1212 रुपये हा माल गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. 1505 रुपये. डबल पत्तीमध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1505 रुपये. बियाणं कोणतं काकायचं? घरगुती आहे का? ठीक. 1751 रुपये. गोळा माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर साईज गोळा माल आहे. 60-70 प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा? जोरांचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे? बियाणं येलोराचं बियाणे दाखवा. 1700 किती? 61. आतापर्यंत पिकअपमध्ये आहेच मित्रांनो 1761 रुपये. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे पण बाजारभाव आपण बघितले. सरासरी कांदा बाजारभाव आहे तीच परिस्थिती, 13, 14, 15 रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजारभाव जाऊ राहिले मित्रांनो. पण जास्तीत जास्त माल आहे 13, 14, 15 रुपयेपर्यंत जाते. मार्केटमध्ये कोणत्याही प्रकारचं थोडाफार सुधार असा आपल्याला वाटत नाही, आहे तीच परिस्थिती मित्रांनो. सुपर क्वालिटीचे माल जे आहे, एक्सपोर्ट क्वालिटी, एक साईज माल, कलरफुल माल, ते सगळे जाऊ राहिले 18 प्लस, 18 19, 17, 18 19 पर्यंत. आणि जे ॲव्हरेजमध्ये माल आहे आपले, ते ॲव्हरेजमध्ये कांदा जवळपास जाते 13, 14, 15 रुपयेपर्यंत. मित्रांनो, तुमच्याकडे आजचा कांदा बाजार हो काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आपल्या फार्मासिटी या चॅनलला कनेक्ट राहा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला उद्याचे येणारे नवनवीन बाजारभाव अपडेट तुमच्यापर्यंत येतील रिअल परिस्थिती. धन्यवाद.